जय शिवराय, जय शिवराय ताई दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. Kahipan Pratap लाईव्हवरती आहे ताई दादांनो. झाला का चहा पाणी? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ दुपार ताई. आशाताई म्हणत आहेत प्रताप दादा नमस्कार. नमस्कार आशाताई, जय शिवराय. चहा झाला का ताई? जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. चहा झाला का आशाताई तुमचा? लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद ताई. लाईक डन केले, धन्यवाद ताई. आशाताई कशा आहात तुम्ही? आशाताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, जय मल्हार, जय मल्हार ताई. श्री स्वामी समर्थ, जय मल्हार. नाही झाला दादा चहा, हो का? मी बरी आहे दादा. आशाताई म्हणतात मी बरी आहे. छानच राहा ताई. माणसानं नेहमी छान सदा सुखी असावं. तुमचा चहा झाला का दादा? हो, माझा झाला चहा ताई. दुपारी चहा होतो ताई, दुपारी चहा होतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू, जय सद्गुरू. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. आशाताई, कसे आबाळ आले पहा. कधीही पाऊस येऊ शकतो. पहा आबाळ कसे आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई, आबाळ कसे आहे पहा ताई. कधीही पाऊस येऊ शकतो ताई. PK Korea, PK Korea, good good evening, good evenings. मेरे लाइव पे आपका स्वागत है. PK one, good evening host and everyone from Korea. PK Korea, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आप पधार दिए, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत आहे. हो, आमच्याकडे पण पाऊस आहे दादा. पीके दादा, पीके पीके कोरिया, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत है. खूप खूप धन्यवाद, खूप खूप बढ़िया. ये देखो, हमारा खेती है. पीके दादा, ये हमारा खेती है. आशाताई म्हणत आहे जय शिल्ला, जय मल्हार, जय मल्हार. पीके कोरिया, पीके कोरिया, खूप खूप धन्यवाद. मेरे लाइव पे आपका स्वागत है. आशाताई म्हणत श्री स्वामी समर्थ. बाय दादा. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद.